जकातदार विद्यालयातील विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षेला बसू द्या, अशा मागणीचे निवेदन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. भंडारा जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या जकातदार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय भंडारा येथील इयत्ता 11वी आणि 12वीच्या तब्बल 36 विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्यापासून वंचित ठेवण्यात आले. या विषयासंदर्भात all India student federation Bhandara जिल्हा कौन्सिलच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक रवींद्र सोनटक्के आणि जिल्हाधिकारी भंडारा यांना दरम्यान निवेदन देण्यात आले. जिल्हा परिषद जकातदार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 36 विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू न देण्याचा निंदनीय प्रकार घडला आहे. विद्यालयाच्या प्रशासनाने वार्षिक शुल्क भरले नाही, त्यामुळे शिक्षकांचे वेतन देता येत नाही असे कारण पुढे करत विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आले. जिल्ह्यात सध्या 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांकडून 10 ते 12 हजार रुपये शुल्क आकारले जात आहे आणि त्याच्या पावत्या देण्यास नकार दिला जात आहे. अशाच प्रकारे या विद्यार्थ्यांना शुल्क भरण्यास विलंब झाल्याने मुख्याध्यापकाने अशा प्रकारे त्यांच्यावर कारवाई केली आहे. हे शिक्षणाच्या व्यापारीकरणाचे प्रकोप असून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करण्याचा प्रकार शालेय प्रशासन करत असल्याचे स्पष्ट दिसून येत असल्याचा आरोप यावेळी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून त्यांना पुन्हा परीक्षेत बसण्याची संधी द्यावी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावे आणि त्याचा खर्च राज्य शासन आणि जिल्हा परिषदेकडून केला जावा, तसेच मुख्याध्यापकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जर मागण्या 8 दिवसात मान्य झाल्या नाही तर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा all India student federation Bhandara जिल्हा काउन्सिलच्या वतीने देण्यात आला. यावेळी निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड रवी बावणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सचिव कॉम्रेड विश्वजित बनकर, जिल्हा काउन्सिल सदस्य comrade Ashish Vanjari, comrade Sagar Karemore, comrade Chris Shende आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.